त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हनुमान जन्मभूमी अंजनेरी येथे गोरगरीब आणि ग्रामीण मुलांसाठी उभारण्यात येणाऱ्या जिल्हा परिषद आधुनिक शाळेच्या इमारतीचे भूमिपूजन उत्साहात पार पडले. ही शाळा हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड कंपनीच्या सी एस आर निधीतून उभारण्यात येणार आहे. यासाठी सरपंच जिजाबाई लांडे व उपसरपंच सागर चव्हाण यांनी सातत्याने पाठपुरावा करत नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्याकडे मागणी केली होती. खासदार वाजे यांनी तात्काळ या मागणीची दखल घेत एच ए एलकडे सी एस आर फंडातून शाळेसाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली. त्यानुसार हा उपक्रम मंजूर झाला असून अंजनेरी येथे आधुनिक शाळेचे स्वप्न साकार होत आहे.
आणि त्या अनुषंगाने आदरणीय चतुर्वेदी साहेबांकडे मी स्वतः गेलो आणि पाठपुरावा करून ही शाळेची इमारत व्हावी यासाठी प्रयत्न केला. ही इमारत मंजूर झाली, टेंडर झालं, आज कॉन्ट्रॅक्टर नेमल्या गेलेले आहेत आणि कोणतंही खोटं आश्वासन न होता हे काम पूर्णत्वासकडे जातं हे आपण सर्वजण पाहत आहे. याबद्दल मला सर्व सर्वार्थाने सर्वात आनंद मला आहे, कारण हे सर्व विद्यार्थी शाळेच्या स्वरूपात एक चांगल्या ठिकाणी ज्याला भौतिक सुविधा आपण म्हणतो त्या भौतिक सुविधा सर्वांना मिळाव्यात यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि ते प्रयत्न यशस्वी झाल्यावर जो आनंद होतो तो वर्णन करण्याच्या पलीकडचा आहे. आणि म्हणून आजचा हा दिवस अंजनेरी गावातील सर्वांसाठी, खास करून जे शिक्षणप्रेमी आहेत त्या सर्वांसाठी आणि आता जे विद्यार्थी इथं शिकणार आहेत, शिक्षक शिकवणार आहेत त्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा दिवस आज त्यामुळेच आहे. फक्त एकच या इमारतीच्या बाबतीत एकच सांगू इच्छितो की या इमारतीत होताना किचन शेड, ज्याला आपण स्वयंपाकगृह म्हणतो, ते त्याच्यात मंजूर नाही आहे. आणि मी सर्वांनाच सांगितलंय, सरपंच, त्यांचे सर्व सहकारी यांना सर्वांनाच सांगितलं की इमारत पूर्णत्वास यायच्या आधी खासदार निधीतून मी तुम्हाला स्वयंपाकाचे खोलीचे जे काम आहे ते देऊन ही इमारत परिपूर्ण कशी होईल यासाठी माझ्या परीने जो प्रयत्न मी आजपर्यंत केला तो पूर्ण करण्याच्या हेतून मी आजपर्यंत काम केलंय. ते काम व्हावं ही परमेश्वराची इच्छा होती, आपल्या सर्वांची भावना होती आणि आपल्या सर्वांच्या प्रेरणेने ही इमारत पूर्ण होवो आणि लवकरात लवकर आपल्या सर्वांच्या उपस्थितीत त्या इमारतीचं उद्घाटन व्हावं आणि हे जे विद्यार्थी विद्यार्थिनी समोर बसलेले हेच त्या वर्गात प्रथमतः बसावे ही अपेक्षा मी व्यक्त करतो. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अतिशय आनंद होतो की आपल्या ग्रामीण भागामध्ये याच्यासारख्या कंपनीने एवढी मोठी भव्य दिव्य इमारत दिली आणि त्या इमारतीमधून आपले जे काही आदिवासी भागातील मुलं असतील हे चांगल्या प्रकारे घडले जातील, खूप आनंद वाटतो. आणि जे काही इथले जे प्रतिष्ठित नागरिक होते लांडे मामा, त्यांचं स्वप्न आज ते जरी इथे नाही आहेत पण त्यांचं स्वप्न पण पूर्ण होतंय, त्याच्यात पण सगळ्या इथल्या सर्व नागरिकांना आनंद वाटतोय.
नक्कीच एक अतिशय आनंदाचा सोहळा या ठिकाणी होतो आहे आणि अंजनेरी गावामध्ये एच एलच्या मार्फत सी एस आर फंडातून या ठिकाणी आदरणीय आपले सर्वांचे लाडके खासदार राजाभाऊ वाजेंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे सी एस आर फंड या ठिकाणी शाळेच्या इमारतीसाठी मिळालेला आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. अंजनेरी गावामध्ये शाळेची अवस्था जर आपण बघितली तर जिल्हा परिषदची अतिशय वाईट परिस्थिती होती आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये जर बघायला गेलं तर जिल्हा परिषदचा जो निधी आहे त्या निधीच्या माध्यमातून या शाळा कुठेही इमारती पूर्ण होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणी असलेले उपसरपंच सागर चव्हाण असेल किंवा युवा नेते लालचंद चव्हाण असेल यांनी पाठपुरावा करून खासदार साहेबांकडून सी एस आर फंड आपण साहेबांचं मनोगत ऐकलं असेल की स्वतः ते एच एलच्या ऑफिसला गेले आणि त्या ठिकाणी असलेले व्यवस्थापक चतुर्वेदी साहेब यांच्या ठिकाणी मागणी करून हे दोन कोटी शहात्तर लाख रुपये या ठिकाणी इमारतीसाठी मंजूर केलेत. निश्चितच ही अभिमानाची बाब आहे, कारण की नवी पिढी घडत असताना या अंजनेरी सारख्या गावामध्ये म्हणजे शाळेची अवस्था जर बघितली तर पावसाळ्यात त्या ठिकाणी त्यांना बसायला सुद्धा जागा नव्हती आणि कुठेतरी शाळा भरत होती. त्याच्यामुळे नक्कीच या इमारतीच्या माध्यमातून या ठिकाणी ही जी नवीन पिढी घडली जाईल तर याचं मला असं वाटतं की पिढी न पिढी या शाळेमध्ये शिकून या अंजनेरी गावातली मुलं एक उत्तम शिक्षण घेऊन आपल्या तालुक्याचं आपल्या गावाचं नाव निश्चितपणानं मोठं करतील याची म्हणजे यात कुठेही तीळ मात्र शंका नाही. आणि या भूमिपूजनाला आम्ही सगळे उपस्थित राहून निश्चितच गावकऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहे. त्याचबरोबर एच एलला सुद्धा धन्यवाद देऊन त्यांनाही विनंती केली की अशाच प्रकारचा आपण ज्या ठिकाणी इमारती नाहीत त्या ठिकाणी सी एस आर फंडातून इमारती अजून तालुक्यामध्ये द्याव्यात अशी विनंती त्यांना केली.
जिजाबाई मधुकर लांडे. मी सरपंच झाले तेव्हाच शाळेतील शिक्षकांना आणि गावकऱ्यांना मी बाबांनी त्यांना हे दिलं होतं आश्वासन का मी ही शाळा बारावीपर्यंत करणार आहे आणि एकाच ठिकाणी सर्व शाळा बांधणार आहे. तर एक वर्ष पाठपुरावा केला, जिल्हा परिषदकडे केला, तिकडं आम्हाला निधी काही मिळाला नाही. ते तीनच रूम देत होते, तर ते मग आम्ही काही ते सोडून दिला विषय. मग त्याच्यानंतर बाबा स्वर्गवासी झाले. मग त्याच्यानंतर मग उपसरपंच आपला सागर चव्हाण आणि आमचे सर्व सहकारी आम्ही प्रयत्न केले एच एलकडे. खासदार साहेबांना पण सांगितलं का आपल्याला इथं शाळा चांगली बांधायची आहे आणि आम्हाला ही गावाची शोभा वाढवायची आहे. तर शाळा म्हणजे आपली एक इथं एक तिथं होती, तर सगळ्या एकच ठिकाणी शाळा आपल्याला करायची होती. तर एच एल कंपनीकडे गेल्यानंतर एच एल कंपनीचे मी खूप खूप मनपूर्वक आभार मानते. त्यांनी आम्हाला दोन कोटी बहात्तर लाख रुपये निधी मिळवून दिला आणि आता ती शाळा सुंदर आणि छान, भव्य आणि चांगली होईल आणि ही गावाची शोभा पण वाढेल.
गेल्या तीन वर्षापासून अंजनेरी जिल्हा परिषद शाळेसाठी आम्ही प्रयत्न करत होतो. अखेर त्या कामाला आज यश मिळालं आहे आणि आज आम्ही भूमिपूजन केलं आहे. माननीय कैलासवासी मधुकर मनाजी लांडे यांच्या स्वप्नातील तसेच अंजनेरी गावातील सर्वच स्वप्नातील शाळा असायला पाहिजे होती असं सर्वांचं म्हणणं होतं. ज्यावेळेस मी ग्रामपंचायती पदासाठी सदस्यपदासाठी उ निवडणूक लढवली त्यावेळेस माझा पहिला अजेंडा होता की मी निवडून आल्यानंतर पहिले मी शाळेसाठी प्रयत्न करेल. तसा मी वचननामा पण लिहिला होता. त्या वचननामाला आज मी पूर्णत्व या गावासाठी पूर्ण प्रयत्न करून शाळेचं शेवटी मी भूमिपूजन आज आमच्या सर्व सरपंच आणि एच एल कंपनीच्या सी एस आर माध्यमातून आज भूमिपूजन करण्यात आले.
साधारणतः किती दिवसात इमारत उभी राहील, काय सांगा?
मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत ही आपली बिल्डिंग ही कंप्लीट झालेली असेल.
या शाळेची संकल्पना व इच्छा अंजनेरीचे भूमिपुत्र त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते कैलासवासी मधुकरराव लांडे यांनी व्यक्त केली होती. जिल्हा परिषद शाळेसाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले होते. त्यांच्या या स्वप्नाला आता मूर्त रूप मिळत आहे. भूमिपूजन सोहळा श्रीफळ वाढवून, सरस्वती मातेची पूजा व दीपप्रज्वलन करून विधिवत पार पडला. या कार्यक्रमाला खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार निर्मलाताई गावित, वामन खोसकर, एच एलचे अधिकारी व कर्मचारी, सरपंच जिजाबाई लांडे, उपसरपंच सागर चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षकवृंद, ग्रामस्थ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.